हाय फ्रेंड, बघा सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. मी हॉस्पिटलमध्ये आलेले आहे आता. तर माझे फार दिवसापूर्वी राहिले होते ट्रीटमेंट करायची, सगळंच राहिलं आहे मी. आणि कसं नदीला पाणी वगैरे आल्यामुळे, पूर आल्यामुळे डॉक्टर पण येत नव्हते, त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात गॅप पडला माझी ट्रीटमेंट घेण्यासाठी. त्यामुळे म्हणलं आज यावा. आज नवरात्रीचे उपवासही सुटतात आणि उद्या आहे दसरा. झाली का? अरे सकाळी मी आले होते नंबर लावायला, पण भरपूर प्रमाणात नंबर असल्यामुळं म्हणलं नंबर लागते का नाही, पण आज उपवास सुटतात ना, त्याच्यामुळे गर्दी काहीच नाही. नाही तर रोज लय गर्दी असते इथं. इथं फुल भरलेलं असतंय सगळं, मी जर त्यावेळेस येते तर. पण लागला माझा नंबर म्हणायचं लवकर आता.
बोला शेठ.
आता फाईल घेऊन आले. आज पिऊ नाही आले, पिऊ शाळेत जाणार आहे, त्याच्यामुळे तिचे पप्पा रेडी करते तिला आणि शाळेत पाठवते. मी फक्त स्वयंपाक वगैरे करून आले. तर पण यायला लागले बघा कस्टमर एक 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 जण. म्हटलं होतं नंबर लागतं का, तीस नंबर आहेत आणि सकाळी किती साडेआठ ते अकरा वाजेपर्यंत असते डॉक्टर. साडेआठ आहे पण दहा वाजताच येतात, दहा ते बारा, बारा वाजेपर्यंत जातात पेशंट. हाय फ्रेंड, आता बघा गर्दी किती मोठी झाली. आता माझा आवाज जात नसेल, लय गर्दी झाली बाबा, उगाच उगा आल्या वाटायला लागले. तर शुक्रवारी आलं असतं तर लय बरं झालं असतं. नंबर काय लागायचं नाही बाबा माझा. मला वाटतंय माघारी जावं लागतं काय की आज. सोमवारी नाही, बुधवारी आणि शुक्रवारी आणि रविवारी येते डॉक्टर. आणि सकाळी अकरा वाजेपर्यंतच बुधवारी आणि शुक्रवारी राहते, नंतर चेकअप बंद होतं आहे. आणि रविवारी तर अकरा बारा वाजता येते उशिरा, आणि रविवारी फुल गर्दी असते. मग बुधवारी आणि शुक्रवारी येणं परवडते, पण नंबरच नाही लावला आज मी लवकर. एवढी गर्दी झाली आज, अंधार पडायला लागले, लाईट बी नाही लावली. यायला लागले पेशंट हळूहळू. डॉक्टर हाय फ्रेंड, आम्ही आलो आता घरी.
डॉक्टर. हम्म.
तर गर्दी लय आहे, त्याच्यामुळं बघा मला काही रिपोर्ट दाखवणं झालं नाही. आता उद्याच जाते मी आता.
बर, जेवण करून घ्या जरा.
हां, रिपोर्ट दाखवायला. हे आमचा पप्प्या शाळेत गेला नाही, काय नाही, शाळा बुडून बसला घरी.
एक काम कर.
का तर रेशन आणायचं होतं म्हणून. आज कुठं रे,
सरनी सांगितलं सुट्टी.
आज नाही सुट्टी, सगळ्या शाळा चालू आहेत की आज.
सरनी सांगितलेलं सुट्टी.
होय, तीन हजार रुपये किलो काहीतरी आलं इकायला.
केस
तीन हजार रुपये किलो.
असं आहे वय. मी फ्रेंड जेवण करायला लागली आता. मेथीची भाजी बनवली आणि चंपाती, काळं दिसतंय, आणि चंपाती बनवली आणि ॲपल बनवलंय आम्ही.
बनवलंय ऍपल बनवलंय.
हा, आणि काकडी विकत आणलंय बरं पैसा देऊन मेहनत. आणि आमचे टिंब टिंब चटणी खायलेत. मेथीची भाजी खा म्हणलं तर खाय नाहीत. बारा वाजले बघा जेवायला. हा, पिवडी गेली आमची शाळेत आज.
हम्म.
आता मी नाही पुरणपोळीचा स्वयंपाक आज केला तर उद्या बनवते मी.
हम्म.
उद्या दाखवते तुम्हाला मी कसं कसं बनवते ती.
हम्म.
हा, लय खाऊ वाटतंय मला पुरणपोळी, लय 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 आवडती खायला.
द्या बरं म्हणा कोणाच्या घरी आज पुरणपोळ्या केल्या त्या आणून म्हण.
द्या बरं आज घर कुणाच्या घरी पुरणपोळ्या आणून, तसं मी उद्या करणारच आहे. द्या बरं आज कुणाच्या कुणा कुणाच्या घरी पुरणपोळ्या बनवल्या त्यांनी आणून खायला. हसते ती ही लोक मला नीट बोलत नाही म्हणून. अजून कसलं बोलायचं सांगा बरं नीट.
तुला येत आहे बोलायला?
मग माझ्या आईने सगळं शिकवलंय मला, माहिती का? उंडगी थोडी ठेवली मला.
खरे, पण एक शिकवलं नाही.
हा, तुम्हाला बी शिकवलं नाही मग ती जी मला येत नाही ती.
काय?
तुम्हाला तरी कुठे येत? तुम्हाला स्वयंपाक कुठे येतं करायला?
मला येतं स्वयंपाक करायला,
हा, येतं तर करून का घालत नाही मग मला? आ गरज आहे ना मला आता. आई तर खाता नुसतं आहे का नाही? नाही खाता आई तर
पण तरी पण एक तुझ्या मम्मीने शिकवलंच नाही तुला.
शिकवलंय मला सगळं येतंय.
काय आडवं बोलत जा म्हणून, नवऱ्याला आडवं बोलत जा म्हणून,
कधी बोलले मी? कधी बोलले मी आडवं? कधीच नाही बोलले. सव्वासं बोलते की. तुमची पोरगी तर किती आडवं बोलते तिला.
सव्वा बोलते का? आडवं बोलत नाही ना.
नाही नाही अजिबात.
हम्म.
हा हा.
त्यामुळे शब्दाला शब्द देते ना.
कधी असताव का तुम्ही घरी शब्दाला शब्द द्यायला?
ज्यावेळेस येतो त्यावेळेस तरी शब्दाला शब्द देत बसतेस ना, त्यामुळे घरीच बसू वाटत नाही.
जात जावा कामाला. केस लय मोठे आहेत माझ्या डोक्याला. तीन हजार रुपये त्याला
हो, तो तीन हजार रुपये किलो आहे, जा मग देऊन या जा.
किलोभर नाहीत भरत बाई. ए हाण हाण लवकर पप्या.
अरे! ए, उठ. तो उठ, माझ्याकडे बघत आहे.
कुठे गेलं कुत्रं?
मग हान तिकडे जाऊ दे हाकल.
असलं घाण आहे कुत्रं. चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.